नमस्कार हो माझ्या आमच्या आई शारदा देवी बापूसाहेब साळुंके पाटील यांच्या स्मरणार्थ त्या प्रित्यर्थ आम्ही आज हा गौरी गणपती सजावट कार्यक्रम ठेवला होता परंतु या कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला म्हणजे जा अपेक्षेपेक्षा जास्त सव्वा पाचशे जव जवळजवळ त्यांच्या एंट्री झाल्या होत्या आणि त्यामुळं हा आम्ही आईंच्या स्मरणार्थ कार्यक्रम घेतलेला उष्फूर्त महिलांचा प्रतिसाद मिळाला खूप सुंदर सजावट महिलांनी केली होती महिलांना आपण विषय दिले होते पर्यावरण प्रदूषण बेटी वाचवा महिला सक्षमीकरण तर त्यांनी पारंपरिक तर वापर केलाच होता परंतु मध्ये घरातलीच दारातली आपल्या अंगणातलीच फुलं वेली फळे असं घेऊन डेकोरेशन खूप सुंदर डेकोरेशन होतं की सुद्धा नंबर द्यायच्या अवघड झाले आणि पाच पैठणी होत्या तिथं सात कराव्या लागले आम्हाला एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद महिलांनी भरभरून दिलेला आहे खरं तर पारंपरिक हे सण लुप्त होत चालले आहेत या फेसबुक इंस्टाग्राम मोबाईल या जमान्यामध्ये की घरातल्या घरात सुद्धा चौघजण जरी मुलगा मुलगी आई वडील असले तर चौघं चारी बाजूला फक्त मोबाईलमध्ये बसलेले असतात परंतु या सगळ्या आपल्या भारतीय संस्कृतीमुळं की हे सगळेजण एकत्र येतात सण साजरा करतात आणि त्याला प्रतिसाद उत्स्फूर्त आपण त्यांना करावं म्हणून आम्ही हा कार्यक्रम घेतलेला आहे नमस्कार या आम्ही शारदादेवी साळुंखे पाटील आमच्या आजी यांच्या स्मरणार्थ घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धेचं आयोजन केलं होतं त्याला खूप उत्स्फूर्त प्रतिसाद भेटला आमच्या अपेक्षेपेक्षा तिप्पट चौपट प्रतिसाद भेटला त्याबद्दल मला सर्व महिलेंचे आणि या सांगोला तालुक्यातील सर्व जनतेचे मनभरून कौतुक आणि आभार मानायचे आहेत आणि आमच्या कुटुंबावर आणि आमच्या परिवारावर अशी सर्वांचं प्रेम आणि सहाय्य नेहमी राहावं अशी मी सर्व जनतेकडून आणि माझ्या सर्व बंधू भगिनींकडून आशा करते अपेक्षा करते आणि इथे येऊन आमचा कार्यक्रम खूप जास्त यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून याला सहभाग दिला आणि आमचा कार्यक्रम पूर्णपणे यशस्वी मानला याबद्दल मी आमचे आमदार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्या वतीने सर्वांचे आभार पण मानते आणि आमच्यावर नेहमी सगळ्यांची मदत आणि सगळ्यांचं प्रेम राहावं अशी मी आशा करते